नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत तुमचे. आज आहे ना आपण सांबार बनवूया. त्यासाठी मी एक वाटी डाळ शिजवून घेतली आहे. इथं शेवग्या शेंगा घेतल्या आहे, टोमॅटो, कांदा, आलं लसूण पेस्ट, गूळ, चिंच, कढीपत्ता, कोथिंबीर, सांबार मसाला, लाल तिखट, धनजिरं पूड, हळद, मिरची आणि हिंग, जिरे, कढीपत्ता, कांदा, आलं लसूण पेस्ट, लाल मिरची. आता फ्राय होऊ देऊया. बघा, हा मसाला आपण घेतला होता तो घालून घेऊया. डाळ घालून घेऊया तुरीची, शेवग्या शेंगा घालून घेऊया. थोडेसे शिजवून घेतले. मीठ घालूया थोडं. शेंगांमध्ये पण आपण मीठ घालून घेतलं होतं, चवीनुसार पाणी घालून घेऊया. अजून थोडं पाणी घालूया, गूळ घालूया आणि कोथिंबीर घालूया. आता आपण याला उकळत ठेवूया. बघा, आता छान उकळी आली आहे सांबारला. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा, खाण्यासाठी इडली सांबार चटणी तयार आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.